वारा, त्यामुळे शॉर्ट सर्किट झालं.
बरोबर. हा बरोबर.
हो, मीटरमध्ये झालं.
हे बघ, हे होते.
हा, तुम्ही होते का तिथं?
हा हे.
हो, रेश्मा राहुल रेंगडे.
तुमचं काय नाव आहे? रेश्मा राहुल रेंगडे.
रेंगडे.
तुम्ही कोण होते त्यांचे?
सून. हे माझे पण.
हा.
बरं, जेव्हा किती वाजता घटना घडली?
साडेसात.
संध्याकाळी, म्हणजे एकदम अ, वादळ वगैरे चालू होतं.
हां, तेव्हाच.
कसं कळलं? तुम्ही काय करत होते तेव्हा?
मी मी आतमध्ये चहा ठेवला होता गॅसवरती.
हां.
जेव्हा धूर आतमध्ये आलं ना तेव्हा बघितलं, बाहेर येऊन बघितलं तर इकडं जाळ झालेलं होतं. तर मग मी तेवढ्याच शेळ्या सोडायला गेले. इकडं मग आईन ते जनावरं सोडित होते, पण ते काय आटोक्यात आली नाही. आम्ही जेवढे सोडता आले तेवढे सोडले, बाकीचे नाही सोडले.
हम्म. अच्छा, तुम्ही घरामध्ये, मला माहितीच नाही बाहेर कसा दूर आलाय आणि कसा नाही.
नाही नाही.
दूर आलाय म्हणून बाहेर आले तुम्ही.
हो, दूर फक्त बाहेर काय पेटला मग आतमध्ये धूर आला ना, म्हणून मी बाहेर आले बघायला. तर इकडं बाहेर तिथं ते मीटर पाशी जळालं होतं.
पण बाहेर काय पेटलं होतं नक्की? मीटरवर शॉर्ट सर्किट जळत होतं.
हो, शॉर्ट सर्किट.
आणि मग तुमच्या सासूबाईंनी सासऱ्यांनी काय केलं?
मग ते जनावरं सोडत होते ना तेवढ्या याच्यात, म्हणजे तेवढ्या याच्यामध्ये जनावरं सोडित होते.
हां.
तर मग मी शेळ्या सोडायला लागले तर ती आग जास्त भडका झाला ना, तर मग आम्ही सगळे बाहेर पळालो. जेवढे सोडता आले तेवढे शक्य झालं तेवढे सोडले आम्ही.
मग हे इथं दिसते, हा गोठा आहे ना तुमचा?
याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. हो,
हो.
आणि इथं जाळ कुठं झाला होता?
ते वरचा गोठा
जाळ इथं झाला होता घरापाशी.
इथं. आणि एवढं लगेच स्पीड मध्ये?
नाही, इथं एक घर होता ना, इथं एक गोठा होता.
हां.
मग इथं एक हे वासरू गेलं जळून, तेच लक्षात नाही राहिलं.
बरं, सोडायचं.
म्हणजे बरेच प्राणी वाचवण्यात त्यांना,
हो
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे एक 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 एक.
म्हणजे जाळ झाला आणि लगेच आग पकडली.
हो.
हम्म, हम्म, हम्म.
साहेब, ते कसं झालं माहिती आहे का, हवेचा प्रेशर जास्त होता ना, त्याच्यामुळे हवा इकडं जा इकडं जा, त्याच्यामुळे चार दिशेला हवा फिरत होती.
हवा. हम्म,
असं काही नाही की एकाच दिशेने चालू होती म्हणून.
हम्म,
त्याच्यामुळे ते जास्त हे झालं, प्रेशर खूप होता. आम्ही गावातून येत होतो, पण आम्हाला पण गाडी म्हणजे जवळजवळ अशी अंग- ढकलत होती.
हम्म,
हा, आम्ही तरी अर्धा तासात आलो होतो. आम्ही फोन केला होता आम्हाला ना, तर तीस पस्तीस एक पोरं होती इथं.
हम्म, हम्म. आणि मग मला एक सांगा, किती एकूण तुमच्या शेळ्या होत्या? सत्तावीस का सव्वीस?
पंचवीस.
पंचवीस.
हो, सगळे मिळून.
आणि त्या शेळ्या कुठं बांधल्या होत्या?
आतमध्ये बांधलं होतं तिकडे.
इथं.
हो.
बर, मग तुम्ही अगोदर इकडं ती जनावर सोडा गेले की शेळ्या सोडा गेले?
मी शेळ्यांकडे गेले होते, पण शेळ्या मला काही सुटल्या नाही. मला फक्त दोनच शेळ्या सुटल्या, एक बोकड आणि एक बो- एक पाट तेवढी.
हम्म.
पण मग आग जास्त वाढली ना, मग मी बाहेर पळाले. त्या शेळ्या सोडल्या नाही मी.
बर, मग त्या पंचवीस होत्या ना?
हो, त्याच्यातून फक्त दोन वाचल्यात.
मग तेवीस इथंच जागीच गेल्या.
हो, जागीच गेल्या. हो.
आणि तिकडं त्या अं, हे होते, किती जनावर होती?
जनावर होते ते सगळे सोडले, बाकीचे इथं मले खाली आहेत बाकीचे.
बर. ते जनावर सासू आणि सासऱ्याने सोडली, मग ते कशी काय भाजले?
हो. मग तिचं आग तिकडं पांगली ना.
आतमध्ये
हां हां
आगच.
वारसाले वासरात ती सोडा गेलता.
हां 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 हां. तुम्ही होते का तेव्हा?
नाही, मी नंतर आलो, कामाला गेलो बाहेर.
हां हां. आणि अं, ते वरून काय पेंडा वगैरे पडत होता का जाळतो त्यांच्या अंगावर?
हो, त्यांच्यावर पडला ना. मग शेवट तिथं एक मध्ये वासरू होता, त्याला सोडायला गेले ना, एकच राहिलं होतं, त्याला सोडायला गेले तेव्हा ते जास्त भाजले दादा.
बर. स्वतः भाजून सुद्धा ते जनावरांचा जीव वाचवण्यासाठी आत घुसत होते ते.
हो, आत घुसले होते.
लोक किती वेळाने आले?
लगेच आले होते, ताबडतोब आले, पण आता एवढी आगी पुढं काय करणार?
हम्म. मग आता त्यांना लगेच दवाखान्यात नेलं का?
हो, लगेच नाही.
कशी अवस्था त्यांची?
अवस्था आहे आता जरा बरी वाटत, बरी आहे म्हणते. आम्ही नाही बघितलं आज.
ससूनला आहे का कुठं?
हो, ससूनला.
असंच म्हणलं.
म्हणजे जास्तच आहे ससूनला आहे, म्हणजे जास्तच आहे.
हा.
काय काय होतं घरात?
शेळ्या होत्या, गाय होती, दागिने होते, पैसे होते.
भुईमुग, सोयाबीन, गहू, बाजरी.
ते काय जळते अजून तुमचं सगळं
हा.
हो, सगळे.
बर. पैसे वगैरे दागिने भेटले का?
नाही, काहीच नाही भेटलं.
गुरं वाचवाय का पैसे वाचवायचे?
हम्म. हम्म.
तिकडे जनावर जनावर सोडताना करता इकडे सगळं पेटून गेलं.
हम्म.
काय करावं काही सुचलंच नाही आम्हाला.
आता पुढं काय?
तर काय आता करायचं काय तरी, आता जेवढी मदत होईल तेवढी होईल.
इतकं लांब तुम्ही शेतात राहता वगैरे, खाली जागा नाही का? कमी जमीन आहे.
जमीन सगळी इकडे वर असल्यामुळं, गुरं जास्त असल्यामुळे की येणे जाणे परवडत नाही ना.
हम्म. जनावरच तुमचं आयुष्य चालू आहे म्हणजे त्याच्यावर.
हा, शेती वरच तर मग.
दूध वगैरे सगळं.
सावकार. कोण कोण आलं होतं? अं, कोणी मदत करायला कोणी आलं होतं? कोण लोक वगैरे?
गावकरी आलते सर, पण सगळं पेटल्यानंतर आलते ना ते. आगे पुढे काय करणार कोणी?
हम्म. ते जनावर तिथं खाली आहेत काही, ते पण अं, जाऊ शकतात असं म्हणणं आहे काही लोकांचं.
हा, जाऊ शकतो.
खूप भाजलेत, नव्वद टक्के भाजले.
गेले
डॉक्टरचे रिपोर्ट आलेत ना.
दोन तिकडचे गेलेत म्हणजे आता इथं पण.
आता इथं खाली पण ते पण जायची शक्यता आहे.
मग आता तुम्ही हे सगळं धान्य जळून गेले, पैसे नाही, दागिने नाही, आता पुढं कसे काय अं, होणार?
काहीच नाही.
कोणी मदत केली आहे का शासनाच्या वतीने कोणी?
नाही, अजून तर कोणाचं नाही.
अजून तर नाही.
इथं काय हे जळतं, हे काय होतं? नाही, शेणखत.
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 आणि ही खाली पेंढा.
इथं
गवत ते होते सगळं.
जनावरांचं जावं.
हा, म्हणजे इतकी हवा होती का ते अं, इकडे उडालं ते सगळं.
हो.
आणि अं, तुमच्या सासू कुठे?
जुन्नरला दवाखान्यातच.
व्यवस्थित का ते?
हो, चेहरा भाजलाय.
ते बोलतात? चेहरा आणि सासऱ्यांचं जरा जास्त आहे.
हो.
अं, काय आता काय म्हणावर अक्षरशः इथं जळून जळून गेलं तिथं, राख झाली त्यांची, पैशाची राख झाली, दागिन्यांची झाली, कपड्यांची झाली, आता उघडावं लागतील लोक.
हो हो, सगळंच हे झालं. दागिने. हो.
काय केलं पाहिजे? लोक कोणी मदत करू शकतं का यांना?
आता मदतीचा हातच फक्त एकच पर्याय फक्त आता.
अंगावरती आहे तेवढेच कपडे आहेत आमच्या इथे.
हा,
एक अंगावरती जेवढे कपडे आहेत तेवढेच आहेत, याच्या व्यतिरिक्त कपडे नाही. हे स्टॉल सुद्धा दुसऱ्याकडून दिले.
अच्छा अच्छा.
तर गावकरी काय यांना काय मदत करणार आहे आता?
हो, आता मदतीशिवाय पर्याय नाही सर.
नाही नाही, आता यांना हे कुठं झोपणार, कुठं राहणार? आता गावकऱ्यांनी काहीतरी केलं पाहिजे यांना तात्पुरतं स्वरूपात निवारा दिला पाहिजे.
हो. हो, निवारा करणार ना आता आम्ही.
हम्म.
त्यांचे सर्व राहण्याची सोय, बाकी इतर काही जेवणाचे ते सर्व करू करणार आम्ही.
हम्म. मग शासनाकडे काय मागणी करतो?
शासनाकडे काही नाही, आता यांची भरपाई जेवढी झाली तेवढी शासनाने द्यावी.
फास्ट द्यावा.
हो, सकाळी रात्री आर एन टी मॅडम येऊन गेले रात्री अकरा साडे अकरा वाजता. लांडे साहेब पण होते रात्री बारा वाजेपर्यंत, साडेबारा वाजेपर्यंत.
देवराम.
हो हो, त्यांची पण सहकार्य.
अच्छा, आणि नायब तहसीलदार देवराम लांडे, अजून कोणी भेट दिली?
हो हो. आणि डॉक्टर साहेब आले आपले याचे
डॉक्टर होते सर्व.
पशुवैद्यकीय.
पशुवैद्यकीय, फास्ट हे केलं त्यांनी.
अजून कोणी कुठं परत?
सकाळी सकाळी व्हिडिओ साहेब आले ना, आज आमदार साहेब आता येऊन गेले, माझे आमदार.
सकाळी व्हिडिओ आले होते.
माझे आमदार पण आले होते.
हो,
बीडीओंनी काय आश्वासन दिलं?
हो.
काय नाही, त्यांनी पाहिलं सर्व.
पंचनामा केला.
हा, पंचनाम्यानुसार नुकसान भरपाई देऊ आम्ही.
हो, पंचनामा. फक्त काय आहे ते रात्री शिंगाडे साहेब एम एस सी वाले ते जरा त्यांना फोन केला, ते म्हणे आम्ही निम्म्या रस्त्यात आलो आणि फिरून गेलो. मग त्यांना म्हणलं शॉर्ट सर्किटमुळे झालं ना.
हम्म.
आणि ते सकाळी आले ते पंचनामा ते अगोदर तुम्ही कधी स्पॉट आले बघायला, तर ते सकाळी आले तसे ते तिकडं बघायला गेले कुठं काय झालं.
चुकली ती.
हो, चुकले नाही म्हणजे आमच्या समोरच गेले. वस्तू तिथे इथं आहे ना, इथं जळतंय ना सगळं, त्यांचं तिकडं जायचं काही कारणच नाही ना.
हम्म. ठीक आहे, तुमची नाराजी आहे, जरा
हो
हा
लवकर फास्ट यायला पाहिजे.
हो.
काय हे ताई इकडे हो जरा. काय इथं काय चूल कुठं होती तुमची?
चूल पाठीमागे, तिकडं
इथं गॅस होता, गॅस
आणि
पाठीमागे ती.
दिसते.
तिकडं.
हो, तीच शेव.
आणि कपडे वगैरे कुठे ठेवायचे तुम्ही?
कपडे सगळे याच्यात होते, याच्यातच होते.
कपडे इथं होते, इकडे होते.
इकडं बाकीचे होते इकडं.
अच्छा, एक बी कपडा काय काढता आला नाही.
काहीच नाही राहिलं.
जनावर वाचवायसाठी जीव पण धोक्यात घातला त्यांनी.
हो.
आणि ते गॅस सिलेंडर कुठं होता?
गॅस सिलेंडर तिथंच होता, पण ते बाहेर ओढीत आणलं होतं.
आणलं का तुम्ही कसं कसं?
हो आणलं, पण मग इथवर आणलं, बाकीचं आणलं, तिथवर नाही आणता आलं.
ते बघा तिकडे
मग मुलांनी बाहेर काढलं, तिकडे नेलं.
एवढे गरम.
हो.
हम्म, हे काय मीटर मीटर बघ आणि ते गॅस दिसायला.
हो साहेब, इथे.
हम्म, जळाले पूर्ण.
हा, मीटरचं आणि ते तिकडे गॅसचं.
हम्म. मला माहिती आहे का पैसे किती असतील काय, का सोनं चांदी किती असेल काय थोडी कल्पना?
पैसे पैसे पन्नास हजार होते आणि दागिने सहा सात तोळा होता.
सहा सात तोळा होतं. मग ते शोधायचा प्रयत्न केला काय, असं काय कुठं काय वितळले का काय झालं?
दादा अजून तर यायचं गरम होतं त्याने शोधलेलं.
आता ते याच्यात अजून उचललंच नाही, काहीच केलं नाही.
हम्म. हम्म, हम्म.
आग पेटलेली अजून त्याच्यात नाही.
अजून विसरत आहे.
हे बात्या बघा इकडे हे सगळं.
इथं इकडे पण भात आहे साहेब.
हा ना. हे किती वर्षाचं तुमचं भात शिल्लक होतं सासू?
आता हे केले बात पेटले.
दोन वर्षाचं, गेल्या वर्षाचं पण होतं आणि हे नवीन वर्षाचं होतं.
हे आता नवीन वर्षाचं होतं आणि इकडे जुन्या वर्षाचं होतं.
शेळ्यांचं ते ते आतमध्ये होते शेळ्या?
शेळ्या इकडे खालच्या साईडला होत्या एवढ्या.
हा, याच्याच होते, याच्यात आत खालच्या साईडला होते ते. पूर्ण नाही पकडता येत.
नाही नाही, ते काढले का ते बाहेर?
नाही
नाही काढले,
नाही,
तसेच आहेत
नाही, अजून काहीच नाही काढलं.
सगळे गेल्या तसंच.
म्हणजे सगळं त्याची राख झाली.
राख झाली, राख झाली.
हा, ते पेटलेलं त्याच्यामुळे कोणी डेअरिंग करत नाही ना अजून.
लय आरडाओरडा चालला. ठीक आहे, ते आंबरते तिकडे.
हम्म.
रात्रभर पेटत होते त्यामुळे त्याची.